गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय महाकाली. आज आम्ही निघालोय खारवड्याला. आज अमावस्या असल्यामुळे आज अमावस्या असल्यामुळं मी खारवड्याला जात असतो. खारवड्याच्या म्हसोबाला तुम्हाला माहिती असेल, तिथे जातो मी अमावस्याला. आणि ॲक्च्युली तब्येत ठीक नसल्यामुळं आज आहे ना उशीर झाला आहे, नाहीतर मी यावेळेस पाच वाजून चौदा मिनिट म्हणजे पाच वाजता मी बरोबर खारवड्याला पाहिजे होतो, पण तब्येत ठीक नव्हती आणि अमावस्याला जाणं चुकवायचं नाही म्हणून चाललोय, नाहीतर तब्येत खरंच ठीक नाही आहे भरपूर एकदम. काल एक रात्री इंजेक्शन घेतलं आणि त्यात आता मामा पण भेटतोय, बालाजी मामा आज आहे माझ्यावर, मागच्या वेळेस पण होता, यावेळेस पण आहे. ह्यावेळेस त्यांना सोबत आहेत माझ्या. आता चाललो मी बालाजी मामाला घ्यायला. यांच्या इकडं अंधार भरपूर असतात, आज काहीच नाही आहे. शेतामध्ये आहे ना, शेतामधला रोड असाच असतो. जस्ट मला मामाला घेतलंय, त्यांच्यासोबत चाललंय आता. ते काय रेडीच होते, माझे वाट बघत होते, त्यामुळं लगेच आम्ही निघालो. पण एवढं आहे की सकाळ सकाळ एक लवकर उठून राईडला जाणं, राईड म्हणता येणार नाही आहे त्याला, म्हणजे एक सकाळी उठून थोडंसं बाहेर गेलं ना की एक मनाला शांतता वाटते किंवा मन प्रसन्न होतं. थोडंसं एक उजडल्यासारखं दिसलं ना जरा भारी वाटेल. अजून एक तासभर लागेल उजडायला, जर उजडलं ना तासभराने तर भारी वाटेल.
लवकर थोडंसं गाडी पळवायला लागणार आहे, कारण की आत्ता आहे ना साडेपाच वाजल्यात. परत येऊन मला ऑफिसला जायचं आहे, ऑफिसला जाणं गरजेचं आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तब्येत ठीक नाही आहे, तरी पण एक मजबुरून चाललो आहे. तब्येत ठीक नाही, ते म्हणतात ना देव परीक्षा घेत असतो. थोडक्यात समजायचं देव आपली परीक्षा घेतोय, बरोबर का? माझ्या लेफ्ट साईडला आहे ना साईनाथाचं मंदिर आहे, तुम्हाला माहिती असेल, श्री साईनाथ महाराज की जय. थोडंसं सूर्य उगवल्याच्या नंतर अजून एकदा आता थोडंसं उजडलंय. मी आता बरोबर घाटामध्ये यायला आम्ही चालू केलं आहे. थोडं थोडंसं उजडलंय, आता दिसत असेल तुम्हाला कदाचित. हम्म. कोटवड्यापासून पुढे गेलं ना की हा घाट लागतो, आणि हा घाट आला ना मला लय भारी वाटतं, एकदम सुंदर वाटतं, आनंद पण वाटतो या घाटामध्ये, छान वाटतं. माणसाने आनंद घेणं गरजेचं आहे हो. या बाजूला आलं ना इकडं, म्हणजे इकडच्या पिरंगुट वगैरे, घुट घोटावडे, खारवडे, इकडं एक गावाकडची आठवण येते. गावाकडचे जसे लोक असतात ना तसं एक आठवण येते इकडं या बाजूला. म्हणजे सकाळची लोक रोडने जाताना दिसणार किंवा त्यांचे कामधंदा सकाळपासून जो शेड्यूल चालू होतो त्यांचं, की ते लवकर उठलेले असतात, पाच साडेपाच वाजताच उठलेले असतात. अरे बाप, इथं का तेच ना, पाच साडेपाच वाजताच उठलेले असतात. त्यांचं शेड्यूल तेव्हापासून एक चालू होतं, गाईच्या धारा काढणं, गोठा साफ करणं, शेतामध्ये जाणं, एक त्यांचा नीतिनियम ठरलेला असतो की त्या नीतिनियमानुसार ते चालतात.
आता हे काका कोण आहेत काय माहिती, पण ते चालले सकाळ सकाळ, म्हणजे त्यांचा एक नित्यनियम ठरलेला असतो. हो जायला हवं जरा थोडंसं. वातावरण इकडचं आहे ना आउटस्टँडिंग, एक नंबर वातावरण इकडे. आणि त्यात असं एकदम घाट किंवा एकदम असं झाडी भारी वाटतं इकडं. ना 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 आज आहे ना सर लय वेळ, म्हणजे भरपूर वेळ झाला. सहा पंचेचाळीस इथेच झाल्यात, सहा पंचेचाळीस. ॲक्च्युली मी सहा पंचेचाळीसला तिथून निघतो दरवेळेस. मी सहा पंचेचाळीस पन्नासला मी तिथून निघत असतो खारवड्यावरून, मंदिरातून पाया पडून. पण आज वेळ झाला आहे. आणि खरं सांगतो आत्ता पण आहे ना एकदम तब्येत ठीक नाही आहे, म्हणजे असं लोक जॉगिंगला येतात इथे आहे ना. याचा उप म्हणजे या टप्प्यामध्ये संडे सॅटर्डे संडेला इथे आहे ना रायडर बरेचसे येतात या रोडनी इथे, कारण की थोडंसं वातावरण चांगलं असल्यामुळं इकडे बरेचसे रायडर येतात. मोस्टली सॅटर्डे संडे तर येतातच येतात इकडे. जो मागे गेला ना टप्पा तिथे थांबलेले असतात ते, थोडा वेळ थांबतात, त्यांचं ते त्यांच्या काय एन्जॉय करतात आणि जातात, बट येतात इकडे. ॲक्च्युली एवढं सुंदर वातावरण आहे, समोर दिसतंय तुम्हाला. काय पडलंय टोपी. ओहो, धीरे धीरे चलो. वातावरण खरंच खूप सुंदर झालंय. खालच्या बाजूला बघा, तुम्हाला इथं आहे ना थोडंसं सनलाईट दिसत असेल.
लालसर दिसतंय का तुम्हाला? हा, आता इथे इथून दिसेल, या बाजूला थोडंसं लालसर दिसतंय, म्हणजे सूर्योदय व्हायचा वेळ झालेला आहे. वातावरण इकडे एक नंबर होता. वातावरणाविषयी नो एक्सक्यूज, एकदम फंटास्टिक. हा, बट इकडे आहे ना वातावरण होतं, पण थंडी पण वाजते बरं का. आत्ता बरीचशी थंडी आहे. आता रायडिंग जॅकेट घातलंय म्हणून असं अन जास्त अनुभवत नाही आहे, बट जॅकेट जर नसतं ना तर शंभर टक्के गार लागलं असतं. आता मामाने फक्त नॉर्मली जॅकेट घातलं तर त्याला समजून येत आहे मला की हा त्यांना थंडी वाजते म्हणून. ओ हो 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 हो, थोडासा रोड खराब आहे, तो समजून. कोणतं गाव आहे? मोठा मोठा गाव आहे, मोठा. तुम्हाला हे माहिती असेल ना मोठा गाव कोणाचं आहे? संदीप भाऊ मोहोळांचं. दिसलं का त्यांचे? संदीप भाऊ मोहोळ यांचे कमान. मोठा संदीप भाऊ मोहोळ त्यांचं गाव आहे. म्हणजे गाडी पळवायला लागलं ना की असं वाटतं स्लिप होईल. अपन धीरे चलेंगे भाई, अपने को कोई दिक्कत नहीं है. आपण हळूहळू चालू आहे.
इकडचं आहे ना, म्हणजे जी राहण्याची पद्धत आहे त्यांची खरंच एक वेगळी अनोखी आहे की कुणीही असं म्हणजे राहायला राहण्याची इच्छा असते तशी. माझी स्वतःची तरी आहे बाबा की एक खेडेगावामध्ये जशी राहतात असं एकदम साधं सिंपल राहायला मला खूप आवडतं. तसं पण आपण साधंच एकदम साधं सिंपलच राहतो आणि तेच आपल्याला आवडतं. हम मिट्टी के बने हुए हैं, तो मिट्टी जैसे ही रहेंगे भाई. आदगाव, आदगाव आलंय, आदगाव. ओ हो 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 हो. तुम्हाला कदाचित खारवड्याला म्हणजे बऱ्याचशा लोकांना माहिती आहे आणि बऱ्याचशा लोकांना नाही माहीत की खारवड्याला खारवड्याचा म्हसोबा नक्की कुठे आहे किंवा खारवड्याला म्हसोबा आहे हे बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे. बट मी आज तुम्हाला दाखवतो. आता तिथे शक्यतो तिथं लिहिलेलं आहे की व्हिडिओ वगैरे काढू नाही आहे, पण भेटलाच तर आपल्याला नशिबाने तर मी तुम्हाला नक्की दाखवेल की खारवड्याचा म्हसोबा एकदम अप्रतिम अशी सुंदर अशी मूर्ती आहे. एवढी सुंदर आहे ना, असं बघावं आणि बघत राहावं असं वाटतं. एवढी सुंदर मूर्ती आहे. माझ्या मते आता आलेला आहे, जवळ राहिलंय, आलेला आहे खारवडे. दिसलं का नाव खारवडे? खारवड्यामध्ये आल्याच्या नंतर थोडंसं गावात आल्याच्या नंतर थोडंसं पुढे गेलं, पुढं आल्याच्या नंतर राईट साईडने जो चढाने रोड जातो वरती, तो मंदिराकडे जातो.
एक साधारणतः थोडासा चढ चढला आणि दोन दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावर वरती आल्याच्या नंतर मंदिर येतं. जाऊ दे दादा मला. आलो मंदिरापाशी आलो. जय म्हसोबा. तुम्हाला समोर मंदिर दिसत असेल, दिसलं का मंदिर समोर? बघून घ्या मंदिर समोर दिसतं का तुम्हाला? समोर मंदिर आहे. आपण असे जाऊया तिरकी. ॲक्च्युली लय एकदम पोट दुखायला लागलं आहे, पूर्ण पोट आणि इथं छातीमध्ये दुखायला लागलं आहे. एकदम तब्येत ठीक नाही आहे, माहीत नाही का, पण एकदम दुखायला लागलं आहे तिथं. आणि आज गर्दी पण भरपूर आहे. जरा फास्ट उरकूया आणि आपण निघूया. बघू आता मी तुम्हाला आतमध्ये मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर.